नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज 21 जानेवारी 2025 रोजी तुम्हाला मी धुळ्यामधील बकरी बाजार दाखवणार आहे. मित्रांनो, धुळा हा उत्तर महाराष्ट्राचा जिल्हा असून हा बाजार दर मंगळवारी भरतो. या बाजारात मित्रांनो तुम्हाला मेंढ्या पण बघायला भेटतील. त्याचबरोबर हा बाजार मित्रांनो गावरानी शेळींसाठी प्रसिद्ध बाजार आहे. तर ह्या बाजारात कसं काय माप असतंय तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणार आहे. तर मित्रांनो, कमेंट होती एक मागच्या चाळीसगावच्या बकरी बाजारात म्हणे की आकाश भाऊ, तुम्ही आता इथं म्हणले नाही डबल हड्डी किंवा मग म्हशीचं पिल्लू किंवा मग असं जे आपण शेळींना म्हणत असतो. तर मित्रांनो, ते माप बघून म्हणावं लागतं है ना. गावरानी बकरीला कसं काय आपण म्हणणार की डबल हड्डी है ना, जशी क्वालिटी असेल तसं आपण त्या गोष्टीला म्हणू शकतो. आता काठेवाडी असतेच तेवढी भरभक्कम मोठी साईजची. गावरानी बोकडपेक्षा तिचं वजन जास्त असतंय काठेवाडी शेळीचं, म्हणून आपण तिला म्हणत असतो. आता तुम्हाला मी नॉर्मली गावरानी शेळी कसं काय असते तुम्हाला दाखवतो आणि कसं काय हिला आपण डबल हड्डी किंवा म्हशीचं पिल्लू किंवा गरिबाची म्हैस असं म्हणू शकत नाही, कारण की कुठल्याही गोष्टीला काही म्हणणं योग्य नाही आहे. चला दाखवतो तुम्हाला बाजार वगैरे संपूर्ण. बघा बाजार भाव काय तुमच्या लक्षात येऊन जाईल. मित्रांनो, कोटामध्ये बकऱ्या बघायला भेटताय, करोली कोटा.
कोटा कोटा.
हां, हे बघा दोनच. कहाँ से लेते बाबा आपने?
अरे उधर से कोठे से बकरे आते हैं अपने, गाड़े गाड़े आते हैं अपने वो।
गाड़े गाड़ा था क्या?
हाँ, यहाँ बेचने वास्ते, बेचने को दिए बकरे हैं, यहाँ 40 वाले उसको देने वास्ते दिए बकरे आते हैं।
अच्छा,
शनिवार गाड़ी आती है अपनी गुरुवार को, जब से यहाँ पड़े हुए
गुरु की गाड़ी आती
गुरुवार को, हफ्ते गुरुवार को यहाँ गड़ताड़ में गाड़ी आती है अपनी।
कहाँ पे?
गड़ताड़ नहीं क्या चालू?
ये अपना गरताड़, नरवाड़ गरताड़, मेरे गांव के पास उतरती ना पे.
हाँ, नड़वा वहाँ आती है, उधर हफ्ते गाड़ी आती है अपने यहाँ।
हाँ, हो गया. क्या कीमत होगी इनकी?
ये 25,000 रुपये के जोड़ा जोड़ा।
जोड़ा के एक करोले का जोडा. मित्रांनो, हा बघा कोटाचा जोडा 25,000 जोडा आहे. शेळ्या चांगल्या आहेत, सांगायचं 25 सौदा होऊन जाईल हा ना.
हाँ
गावी नाही.
हाँ, दोनों आपने इसके हफ्ते ना वो मंगलवार पास से शनिवार पास से दिए 40 वाले पूरे को, पर वो आया था नहीं, इसके वास्ते यहाँ लाया मैंने।
अच्छा मित्रांनो, दिलाय म्हणतं चाळीसगावाला गाडी येते म्हणे.
ले रहे ले लो, ले रहे।
तर यांची गाडी येते म्हणे धुळ्याला. तर बाबा पण काही गडबडीमध्ये दिसतोय. तर ठीक आहे. हे बघा मित्रांनो, मोजून फक्त 25,000 सांगतात दोघांचे. मित्रांनो, ते बच्चे पण दिसत आहेत. पाठी बोकड आहे का सगळे बोकड आहेत?
बोकड सर्व.
सगळे बोकड आहेत. काय किंमत असतील? काय किंमत आहे?
का हो दादा? अरे दोन
काय दाम आहे हो भैया? काय का नाही 5.5 प्रमाणे. मित्रांनो, 5.5 प्रमाणे आहेत. हे बघा
बोकड पा एकदम चांगले.
सर मित्रांनो, 5.5 प्रमाणे सांगताय. ठीक आहे, सगळे हे जवळपास असतील 12-13 किलोचे असतील. सौदार कमी होऊन जाईल, सौदार कमी होऊन जातील.
हा लवकर मागले ना, आपण काय करू?
हे बघा, इकडे पण बच्चे आहेत. इकडे या कटिंगच्या शेळ्या आहे मित्रांनो. या कटिंगच्या शेळ्या, कटिंगचं मार्केट जर कोणाला बघायचं असेल तुम्ही बघू शकता. हे सगळं कटिंगचं माप आहे. हो, गावरान बोकडे. काय किंमत आहे बोकड्यांची? एकाची दोघांची? दोघांचे 18,000. मित्रांनो, 9-9 हजार प्रमाणे दोघांचे 18,000 रुपये सांगतायत. हो, <laughs> चालेल, ठीक आहे. मित्रांनो, तर बघा ही गावरानी शेळी बघून घ्या. आता गावरानी शेळीचं माप असं आहे, तुम्ही बघू शकतात. आता एक उदाहरण देतो अजून थांबा. आता तुम्हाला गावरानी बोकड, आता एक काठोडे बोकड बघा. आता काठोडे बोकडचं माप बघा तुम्ही, केवढं माप आहे काठोडे बोकडचं. बघू शकता तुम्ही, हे काठोडे बोकड आहे. आता तुम्हाला गावरानी बोकड दाखवतो लगेच. भाऊ नमस्कार, 2 मिनिटं घेतल्या का? आता बघा हा गावरानी बोकड आहे. कोटा घेतल्या का? त्या काळ्या कोटा तुम्ही घेतल्या का? अच्छा, ते बोलत होते ते. तर मित्रांनो बघा, हा जोडा रवी भाऊ यांनी घेतला. केवढा घेतला रवी भाऊ?
17.5.
17.5 घेतले का? बरं बरं. मित्रांनो बघा, 25,000 रुपये ते बाबा सांगत होते, 25,000 द्यायचे म्हणे. यांनी 17.5ला घेतलेला आहे. बघा असं आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. आणि आता जर कोणाला घ्यायचे असतील तर रवी भाऊ तुमचा मोबाईल नंबर सांगून द्या, तुमच्याकडनं घेऊन घेतो.
8657 63 03 45.
8657 63 03 45. आता तुम्ही कुठल्या बाजारात भेटशाल याला घेऊन?
हे चाळीसगाव.
आता तुमचा आज मंगळवार आहे, शुक्रवार मालेगाव वगैरे
हा, मग शनिवार. हा, मालेगावला बी जातो ना आम्ही.
मग तिकडे भेटेल का मग?
हा, भेटून जाईन, भेट.
बरं ठीक आहे मित्रांनो, मोबाईल नंबर दिलेला आहे. जर तुम्हाला खरेदी करायचं असेल ना तर त्यांना बेन वगैरे टाकून निशाल तुम्ही तरी चालतं, काय टेन्शन नाही. त्यांना सांगा की आम्हाला जोडा पाहिजे.
एक पहिला रुपाट, एक दुसरं.
ती पहिला हा ना, बघा ना, एकदम ओरिजिनल करवली कोटा आहे मित्रांनो.
साईड बिफा.
ये बघा,
कासमी.
हां, हे बाबांनी दिले. तर रवी बोकांना तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. मालेगाव बाजारात भेटेल, चाळीसगाव बाजारात भेटेल. आता तुमचा मंगळवार आहे, गुरुवारचा बहुतेक वरखेडी बाजार आहे, तिकडे जातील बहुतेक. तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा. गुरुवारी वरखेडी आहे, शुक्रवारी मेवंबार आहे किंवा मालेगाव आहे आणि शनिवारी चाळीसगाव आहे. तुम्ही कॉन्टॅक्ट करा त्यांच्याशी. तर चला आता तुम्हाला दुसरा अजून दाखवतो. हां, आता हे बघा मित्रांनो, गावरानी शेळी कसं काय आपण याला डबल अड्डी म्हणू शकतो किंवा यांना बघा नाही म्हणतायत ना. ही वस्तू बघा, एक नंबर आहे. तुमचा आहे का? कुठला आहे? हां, बुडजर, लांबकानी बुडजर. बरं, काय किंमत सांगताय? 25,000. घेताय का? बरं मित्रांनो, 25,000 सांगताय. लागली का बाजारात काही मागणी? कितीपर्यंत? 15पर्यंत लागली. बरं, काय अपेक्षा आपली? 18 एकोणाची. मोबाईल नंबर सांगा.
93097.
92
93097.
93097 80
80 579 579.
579. काय नाव भाऊ?
एकनाथ.
एकनाथ. तर ठीक आहे मित्रांनो, लांबकानी बुड धरते. जर तुम्हाला घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा. ठीक आहे, चला आता इकडे आपण जाऊ अजून. हां, तर आता मित्रांनो ही बघा, ही एक गावरानीची क्वालिटी आहे. आता तुम्हाला इथं बघायला भेटेल है ना. आता मित्रांनो बाजारमध्ये थोडं रिस्क का बरं वाटतं माहिती आहे का बऱ्याचदा? हो हो. तर आता हे बघा कसं काय आपण ना, म्हणजे डबल हड्डी म्हणा किंवा म्हशीचं पाल्लू म्हणा. आता हिची हाईट जर तुम्ही बघू शकतात तर हे बघा, म्हणजे गुडघ्याच्या थोड्यावरती मित्रांनो त्यांच्या हाईट आहेत, तुम्ही बघू शकतात. म्हणून वस्तू बघून म्हणावं लागतं काही पण गोष्ट, कशालाही डबल हड्डी किंवा कशालाही म्हशीचं पिल्लू किंवा मग या गोष्टी म्हणून चालणार नाही. आणि बाजार का थोडं दाखवायला घाबरतो बाजारामध्ये, थोडीफार कलाकारी असते म्हणून थोडा बाजार दाखवायला घाबरतो माणूस. तुम्ही पण पहिले अगोदर बाजार फिरा, त्याच्यानंतर शेळ्या खरेदी करा. कुठले किंवा बाजार असो, अगोदर बाजार फिरा मग शेळ्या खरेदी करा. बच्चे बघा. का हो दादा, राम राम.
बाबर करे वाका जो गैर दिन मान काय काय आता काय येत नाही तू.
गैरादिन तुला दावण मानले बरं, काय ना घेत?
हा, या चार परवान मागा राहणार, चार परवान मागा राहणार.
हां हां, सगळाच का?
हा,
हां, तुम्ही काय सांगा?
आपण पाच पाच परवान सांगितले.
5 प्रमाणे सांगितले मित्रांनो, 4000 प्रमाणे मागताय, 5000 प्रमाणे सगळे सगळे सांगितले.
हा हा,
सगळे पट्टीचा सौदा आहे मित्रांनो. हां, याच्यात पाठी सगळ्या पाठी का? सगळ्या पाठी मित्रांनो. मुलगा कुठे तुमचा?
तो तिकडे आहे ना,
तिकडे का? मोबाईल नंबर सांगा.
त्यात मी काय सांगू शकतो, चढेन तो मला समजत नाही.
ठीक आहे, ठीक आहे. मोबाईल नंबर आहे माहिती का?
पहिला नंबर आहे ना.
मन बस होणी ना. ठीक आहे, चालेल मित्रांनो. मुलगा भेटला तर तुम्हाला नंबर सांगतो. आता बघा, हे गावरानी बोकड आहे, तुम्ही बघू शकता. गावरानी बोकड वगैरे सगळे बोकड आहे मित्रांनो गावरानी, जे 20-20 किलोचे असतील जिवंत वजन, 20-25. दादा क्या कान से, क्या कान से बकरा उनको आहे क्या? मित्रांनो इकडे इकडे सौदा चालू आहे सगळा. हा कटिंगचा माल तुम्ही बघू शकतात. आणि मित्रांनो मोस्टली असे बच्चे कटिंगसाठी जास्त चालतात, कारण की कवळे असतात, तसं निंबर नसतात. आणि एक छोटा दुकानदार जो असतो कटिंगवाला, तो हे बच्चे घेऊन त्याचं दुकान चालू शकतो. जास्त मोठा बोकड पण घ्यायला थोडं कंटाळा करतात. भैया हो दादा, काय काय नाही, काय काय नाही? 11,000. मित्रांनो 11,000 रुपये का सांगताय. ठीक आहे, सौदा कमी होऊन जाईल. तिकडे सौदा चालू आहे त्यांचावाला.
हा एक बोकड घेतला आहे. ठीक आहे, चला अजून तुम्हाला दाखवतो. हा इकडे आता हा थोडा शिरोई आणि अजमेरीमध्ये बघायला भेटेल तुम्हाला. बघ कुठला कुठला आहे? शिरपूर. तर मित्रांनो हा बघा, हा गुजरीमध्ये आहे आणि तो शिरोईमध्ये, तुम्ही बघू शकता. बच्चे कुठून घेतले ते? काय दादा, कहाँ से लेते बच्चे?
हाँ, वरला वरला.
वरला का आता है?
ये
राजस्थान के अपनी?
नहीं, वो इधर आता है यूपी में अपना इंदौर पास में,
चलो क्या? हाँ, इंदौर के पास में क्या? ठीक है. क्या कीमत में सांगताय?
सेंधवे की इधर है.
काय किंमत सांगताय?
40,000 दोनों भी.
दोनों की 40,000. मित्रांनो दोघांचे 40,000 सांगताय. बच्चे बघा, बच्चे एक नंबर क्वालिटीचे बच्चे. दो दो जाते, चार चार हो गए?
नहीं, अभी दांत भी करेल नहीं.
दात भी नाही करेल का? तर मित्रांनो दात बी करेल नाही, वाढतील ते अजून बच्चे अजून. 40,000 रुपये किंमत सांगताय. दादा मोबाईल नंबर सांगून द्या, कोणाला सांगतो, कोणी कस्टमरला सांगतो, मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर फक्त रे 9112 46 14 20.
मोबाईल नंबर सांग. 9112 46 14 20. नाव भाऊ?
आमीन काटिक.
हां, आमीन कटिंग, प्रॉपर शिरपूर का?
आमीन काटिक.
मित्रांनो हे प्रॉपर शिरपूरचे. जर तुम्ही त्या भागात नसणार तर क्वालिटी पण बोकड आहे दोघी पण तुम्ही घेऊ शकतात शेळ्या वगैरे क्रॉस करायसाठी. ठीक आहे, चला आता इकडे जाऊ. आता बघा हा गावरानी बोकड. मित्रांनो आपण बऱ्याचदा म्हणतो गावरानी, पण तेवढ्याच स्पीडमध्ये गावरानी आणि त्याच्यामध्ये तुम्हाला फरक बघायला भेटेल. फरक आहे गावरानी आणि दुसऱ्या जातीमध्ये. आता हे बघा, ही पण पूर्ण गावरानीची पट्टी मित्रांनो, तुम्ही बघू शकतात.
व्यापार का माल है बोले, व्यापार का माल है,
सब व्यापार का माल है. क्या क्या कान से
व्यापारी मांग रहे इनको. ये मांग रहे 15,000 रुपये कान से मांग रहे व्यापारी.
व्यापारी मांग रहे?
हाँ, और हम बोल रहे 17,000 रुपये से.
ठीक है, तुम बोल 17,000 से.
डालो हमारा जरा.
मित्रांनो <laughs> ते योग्य नाही सांगितलं त्यांनी, पण ठीक आहे. तो काय पण सांगतो 15,000 नाही कोणी मागत असणार. जर कटिंगच्या असल्या तर 7, 8, 9 हजारच्या शेळ्या आहेत, तुम्ही बघू शकतात. त्याच्यानंतर इकडे मेंढ्या वगैरे तुम्हाला बघायला भेटतील. इकडे बच्चे बघा, इकडे पण बोकड आहेत. मित्रांनो शेळी पालन करण्या अगोदर एकदा एकदा नाही तर चारदा तुम्ही अगोदर बाजाराला व्हिजिट द्या. बऱ्याचदा काय असं माहिती का, डुप्लिकेट कस्टमर तुमच्या समोर येऊन त्या, आता समजा तुम्ही हा बोकड घेताय तर या बोकड जर तुम्ही घेऊन राहिले तर अजून असं एखादे कस्टमर येईल आणि त्या बोकडचा सौदा तुमच्या समोर करेल, वाढीव किंमत लाईल. तर तसं होत असतं, म्हणून अगोदर या. काय किंमत आहे भाऊ?
15,000.
15,000. बरं, हाँ ना ना मांगे क्या?
अरे इकडे तो घे यार. 12,000 का मांग रहे,
12,000 क्या मांग रहे? क्या बोला फिर आखिरी?
13 का दे देंगे.
13 का दे देंगे. ठीक आहे मित्रांनो, 13 का दे देंगे. हे बघा, हां, तर मित्रांनो मी सांगत होतो, समजा बाजारामध्ये तुम्ही येताय ना, तर बाजारामध्ये कसं असतं, एखादी व्यापारीचं देखील कोणी असतो व्यापारी तुमच्यासमोर सौदा करून त्या वस्तूची किंमत वाढवून घेतात. तुम्हाला असं वाटेल की ओरिजिनल कस्टमर आहे, असं पण होत असतं. म्हणून अगोदर चार बाजार फिरा आणि नेमका शेळींना बाजार भाव काय आहे. आता तुम्ही एखादी शेळीला मागणी करा, एखादी शेळीला मागणी केल्यानंतर ती शेळीचा काय सौदा होतो, तिला ओरिजिनल किंमत काय लागते हे पण बघा. घाई नका करा कुठली गोष्टाला. बाबा कुठले? काय खेळ? शेतकरी का व्यापारी? शेतकरी. मित्रांनो शेतकरीच्या शेळ्या आहेत, काय खेळाचे, तालुका जिल्हा धुळे. काय किंमत आहे तिचीवाली? खाटी का ती? गाभण आहे, 12,000. हिची हिची 12 का? हिच्या खाली बच्चे. बरं, हे बघा मित्रांनो. तर आता मित्रांनो हे विकून जातील, हे वान इथं आले म्हणजे विकून जातील ते. आता इकडे बोकड बघू शकता तुम्ही, गावरानी बोकड आहे. हा थोडा काटोडीमध्ये क्रॉस आहे, बाकी गावरानी आहेत. दादा काय काय नाही हो, काय काय प्रमाणे? 16,000. मित्रांनो 16,000 प्रमाण सांगताय बघा, 14,000 कमी होऊन जाईल. काय लागली का बाजारात मागणी? मागणी कितीची?
13,000, 12,000.
12-13 हजाराची लागली मित्रांनो, 12-13 हजाराची लागली. त्यांची अपेक्षा असेल 14-15ची. तुम्ही बघू शकतात बाजार वगैरे मित्रांनो तेजीमध्ये. हे बघा संपूर्ण बाजार तेजीमध्ये दिसतोय, बऱ्यापैकी बाजार भरलेला पण आहे. कारण की शेळी पालन ह्या दिवसामध्ये भरपूर लोक करत असतात, कारण की ह्या दिवसात आजार वगैरे खूप कमी असतात. नॉर्मली थोडीफार सर्दी हिवाळ्यामुळे बघायला भेटेल, पण एवढं काही सिरियस मॅटर नसतं ते. आता बाबा हे आपले याचे कापडण्याचे बाबा आहे ना, बरं काय किंमत आहे बाबा याची? 18,000. मित्रांनो प्युअर गावरान आहे, 18,000 सांगताय, असू द्या, 14,000 होऊन जाईल कमी. ही शेळीचं 10,000. ठीक आहे. इकडे बघा मित्रांनो, आपण आता पक्की गाभण शेळी ओळखत असेल मित्रांनो, असं मायांग बघायचं, खाली काच बघायची, जास्त करून मायांगवर शो करत असेल. आता तुम्हाला बघा हिच्यामध्ये आणि हिच्यामध्ये फरक लागेल, लक्षात येऊन जाईल. काय किंमत दादा?
35,000.
तिघांची 35,000. या दोघांची 35. गाभणी दोघी. ती खाटी का?
2 महिन्याची लागेल ही.
2 महिने लागेल. ठीक आहे मित्रांनो, तिला आपण पक्के धरू नाही शकत. आता ह्या यांची दोघांची 35,000 सांगतात बघा. ही पण बघा, तुम्हाला लक्षात येऊन जाईल. गाभणी शेळी. कुठले?
अंबोडा.
आंबोडा. व्यापारी काय शेतकरी?
शेतकरी.
शेतकरी. लागले की बाजारात मागणी आता?
हा, 10-12 पर्यंत मागायला एक एक.
एक एकची 12-12 हजार. हा ठीक आहे चालेल.
तर चला अजून दाखवतो तुम्हाला बच्चे वगैरे, माल वगैरे बघा. चला मित्रांनो, माल कसा आलेला. असे पण बच्चे मित्रांनो येऊन जातात बाजारामध्ये. तर असे बच्चे पाळण्यासाठी थोडं अवॉइड करा, असे बच्चे जगत नाही नॉर्मली. असे बच्चे घेऊन नका, तुम्हाला सांगतोय, असे बच्चे घेऊ नका, ते जगत नाही. असं पण हे पण नाही घ्यायचे, हे पण जगत नाही. मित्रांनो बच्चे घेताना कसे बच्चे घ्या हे पण थोडं अवॉइडच करा. बच्चे घेताना तुम्हाला सांगतो बच्चे कसे घ्यायचे जे. भाऊ मोबाईल नंबर सांगा तुमचा, तिकडे ती दावण दाखवली आपण.
हा, 95 45 16 63 81.
95 45 16 63 81. नाव सांगा.
पवन ज्ञानेश्वर चौधरी, पारोळा.
पारोळा. मित्रांनो जी दावण मी तुम्हाला मगाशी दाखवली त्यांनी म्हणे आमच्या मुलाकडे नंबर घ्या, तर त्यांचा मुलगा आहे, आता यांच्याकडे पूर्ण दावण होती. हां, तर बच्चे घेताना नॉर्मली बघा हे असे बच्चे घ्या, असे बच्चे. त्याच्यानंतर हे बघा असे बच्चे घ्या, असे बच्चे चांगले असतात. गुडगुडीत बच्चे बघायचे. हे बघा आता याच्यामध्ये तुम्ही बघू शकता, हे बच्चे बघा, हे बच्चे बघा, आणि ते एक तीन बच्चे मित्रांनो क्वालिटीचे बच्चे तुम्हाला बघायला भेटतील. हे 1 2 3, तीन बच्चे क्वालिटीचे तुम्हाला बघायला भेटतील. असे बच्चे घ्या, हे असे बच्चे थोडं अवॉइड करा, हे असे पण घेऊ नका. हां, बच्चे घेताना क्वालिटीचे बच्चे घ्या जेणेकरून झपाट्याने वाढ होईल. असे बच्चे लूज मोशनमध्ये किंवा त्यांच्या पोटामध्ये जंत झालेले असतात म्हणून हे बच्चे वाढलेले नसतात. हे बघा, हां, हे असे बच्चे घ्या थोडे मोठे, असे बच्चे घेऊन तरी हे पण चांगले. आता यांची किंमत मित्रांनो नॉर्मली 5,000 5,500 तुम्हाला बसणार आहे. हे बघा, ठीक आहे. इकडे पण बघा बच्चे, हे बघा बच्चे. तर चला अजून जाऊ पुढं, दाखवतो बाजार वगैरे. तर मित्रांनो बच्चे घेताना बघा असे बच्चे घ्या, हे पण बच्चे चांगले, असे बच्चे घ्या. चला घेताना इकडे मेंढीवाले आलेले आहेत, तुम्ही बघू शकतात. काय किंमत सांगितली? किंमत हा 4,000 आणि तिची 6,000. मित्रांनो जी 4,000 ती 6,000. खाटे आहे का? खाटे आहे, हा खाटे आहे मित्रांनो. ठीक आहे चालेल. बोगडे आहे. काय किंमत आहे जेवली? बोल, काय किंमत आहे? 5,000. बरं मित्रांनो 5,000 आहे.
बाजारा बच्चे नाही बेटा.
असू द्या, सांगू द्या सौद्यावर काय पण, बाकी सौद्यावर होऊन जाते कमी. काय लागली का मागणी? कितीची? 4ची लागली. ठीक आहे.
हे बघा, आता हा विशाल बोकड आहे, दोन बच्चे दुसरा मित्रांनो. आता विशाल भाऊ व्यापारी. अ विशाल भाऊ, कसे घेतले का दिले?
हे आपण द्यायचे आपल्याला.
घ्यायचे?
हा.
कसे द्यायचे?
9,500 सांगायचे.
9.5 सांगायचे, 14 दिले.
हा. हा, उंची उंची कमी जास्त करून घ्या आपण.
सोळा बरं खाली तो. हे बघा मित्रांनो, असे पण बच्चे बेस्ट आहे. आता बच्चे पण चांगले.
गावरान आहे ओरिजिनल.
हो, 14 दिल कमी. चालेल, ठीक आहे. हो, चला इकडे या. या असे बच्चे घ्या, असे बच्चे चांगले असतात. थोडे वाढलेले बच्चे घ्या, है ना, जास्त लहान बच्चे नाही घ्यायचे. हे पण बच्चे चांगले मित्रांनो, बघू शकता, असे बच्चे घ्या. हे बघा मित्रांनो, असे पण बच्चे चांगले असतात, असे बच्चे घ्या. आणि मित्रांनो, गावरानीमध्ये एक असं जो बोकड आहे, बोकड तुम्ही कमीत कमी फक्त एवढ्या एजपर्यंत विकायचा प्रयत्न करा. म्हणजे एका वर्षाचा अंदर बोकड विकायचा प्रयत्न करा, एका वर्षाचा बोकड विकायचा प्रयत्न करा. कारण की कसं असतं माहिती आहे का, आपल्या भागामध्ये छोटे छोटे दुकानदार असतात. छोट्या दुकानदारांना मित्रांनो त्यांचं दुकान चालू एवढं बोकडांना पाहिजे असतं. जास्त मोठा बोकड आपल्या भागामध्ये नाही चालत. मग तो इथून भरून डायरेक्ट बाहेर जातो गाडीमध्ये. मग त्याला बराच व्यापार थोडं कमी पण मागत असतो. एवढं कोणत्या दुकानदाराने कापावा, काय कापावा. आता बघा, हे देखो बकरा, हे बघा मित्रांनो, दोघी बोकड आहेत. भैया क्या किंमत जोड़ी की? जोड़ी की किंमत काय?
जोड़ी के 25,000 बोला.
जोडी की 25,000. मित्रांनो, जोडाची 25,000, 12.5 म्हणजे 12-13 हजाराची किंमत आहे त्यांच्यावाली. तुम्ही बघू शकता. 14 होऊन कमी. हे बघा, असे असे बच्चे लवकर उचलले जातात मित्रांनो, असे बच्चे. भाऊ, काय किंमत जोड्याची? काय काय नाही?
35,000 तीनाचे.
तिघांची 35,000. मित्रांनो, तिघांची 35,000 सांगतोय, बघून घ्या. बच्चे क्वालिटीचे मित्रांनो. मात्र असे बच्चे घेतले तरी चालतं मित्रांनो पालतूसाठी. डायरेक्ट डायरेक्ट चारा खाणारे, बिंदास फिरणारे बच्चे. असे बच्चे घेतले तरी चालते. 35,000 तिघांची सांगताय. हे बघा, इकडे पण आहे. तर मित्रांनो, जवळपास सगळा व्हिडिओ कव्हर करतोय. हे बघा, हे सगळं कटिंगची पट्टी. आता मित्रांनो, ह्या ज्या गाड्या आहेत या जास्त करून कटिंगचा माल असतो. हा कुठला व्यापाऱ्याचा माल नसतो, म्हणजे फालतूचा माल नसतो. सगळ्या गाड्या या सगळ्या इथून भरेल आणि दुसऱ्या मोठ्या मंडीमध्ये जाईल. बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, संपूर्ण बाजार आजचा तुम्हाला 21 जानेवारी 2025चा कव्हर करून दाखवलेला आहे. कसं काय वाटलं धुळे बकरी बाजार कमेंटमध्ये नक्की सांगा. मी जास्त करून मित्रांनो, आपण म्हणतो, म्हणायला खूप चांगलं वाटतं गावरानी, कुठली गोष्ट गावरानीमध्ये चांगलं वाटतं. पण मित्रांनो, कुठेतरी आपला फायदा व्हावा म्हणून आपण शेळी पालन करत असतो. म्हणून लोकांनी आपल्या फायद्यासाठी किंवा कुठेतरी बेनिफिट हो यासाठी इतर जातीकडे थोडं वळण घेतलेलं, जसं की असं काठेवाडीमध्ये वळण घेतलेलं आहे, राजस्थानी ब्रीडमध्ये लोक करताय. आणि मला देखील मित्रांनो ते योग्य वाटतं, कारण की आपण जेवढं खाऊ घालतो जनावराला तेवढा बेनिफिट त्याचा निघायला पाहिजे. एवढं.
आता बघा, इथं पण बच्चे तुम्हाला ते पण दाखवतो.
तुम्हारे तरफ लाओ, ये लेवारी जाके.
तर
5,000 रुपये.
नाही, मागे हो बोकडे.
तर मित्रांनो बघा,
किंमत लई वाढून
इकडे बच्चे. काय किंमत आहे?
8-8 हजार रुपये.
8-8 हजार रुपये.
हे व्यापारी मग
दादा, दादा, एक मिनिट.
सर का बाजूला.
मित्रांनो, 8-8 सांगताय, 7-7 व्यापारी मागतोय म्हणे. असो, पण माझ्या हिशोबाने 5.5 6ने तुम्हाला व्हायला पाहिजे.
सरक भैया.
हो. तर चला, अजून जाऊ इकडं. हे बघा, हे पण कटिंगचा माल आहे संपूर्ण. तर मग दाखवला आजचा संपूर्ण बाजार तुम्हाला शेळींचा. दर मंगळवारी बाजार भरतो हा. बाजार चालतो 12 वाजेपर्यंत, सकाळून 7:30 वाजेपासून तर 12पर्यंत हा बाजार चालतो. जो मध्यस्थी काही काळ असतो 8, 9, 10, ह्या 10 वाजेपर्यंत किंवा 11 वाजेपर्यंत बाजार मस्त असतो तेजीमध्ये. नंतर काही मग थोडा डाऊन होतो. तर मित्रांनो, शेळीपालन करत असल्यास अगोदर बाजारात फिरा, बाजारात अगोदर अनुभव घ्या, काय आहे बाजार, ओरिजिनल किमती काय. बऱ्याचदा आपण यूट्यूबवरती किमती पाहतो आणि त्या किमती पाहून आपण शेळीपालन करत असतो. त्यापेक्षा मित्रांनो, अगोदर बाजारात या. बाजारात आल्यानंतर कशी क्वालिटी घ्यायची हे बघा. जास्त खुरगटल्यावाने बोकड वगैरे घेऊ नका. बोकड घेताना सुरुवातीला दोन पैसे जास्त इन्व्हेस्ट गेले चालतील, पण बोकड तंदुरुस्त आणि गुडगुडीत बोकड घ्या, जेणेकरून तो बोकडची झपाट्याने वाढ होईल आणि तुमचा देखील लॉस जाणार नाही. एवढी गोष्ट लक्षात ठेवा. बाकी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगतो. तर तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.